भिवंडी तालुक्यातील वळपाडा येथील कैलासनगर येथे श्री महागणपती मंदिर प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन हरिनाम सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. श्री महागणपती मंदिर प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत कमिटी वळ, मरुआई महिला मंडळ व सर्व बचत गट, ग्रामस्थ मंडळ कैलासनगर वलपाडा यांनी मोठ्या संख्येने या संपूर्ण धार्मिक कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे पालखी सोहळ्याच्या आयोजनामध्ये गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक यांनी मोठ्या संख्येने आपला प्रतिसाद दर्शवला. त्यासोबतच उपस्थित मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील कैलासनगर वळपाडा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
महागणपती मंदिर प्राण प्रतिष्ठापना व वर्धापन दिन या निमित्ताने कैलासनगर वलपाडा या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह एक दीड दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय आनंदात, उत्साहात संपन्न झालेला आहे. निश्चितच ही सुरुवात आहे आणि सुरुवात देवाच्या कामाची सुरू झाली की त्याची वाढ निश्चितपणे होत असते. या ठिकाणी आमच्या आदरणीय मावशी ज्या आहेत, त्यांनी एक शब्द गाववाल्यांना टाकला की या ठिकाणी सप्ताह झाला पाहिजे आणि निश्चित त्यांच्या शब्दाचा मान त्या संपूर्ण ग्रामस्थांनी ठेवून या ठिकाणी या सप्ताहाचा कार्यक्रम कालपासून सुरू झाला, आज संपलेला आहे, संपन्न झालेला आहे. काल एक चांगल्या प्रकारे मिरवणूक संपूर्ण गावामध्ये काढण्यात आली. त्यानंतर आज काल्याचं कीर्तन झालं. अतिशय पावित्र्यमय असा वातावरणामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह पूर्ण झालेला आहे, संपन्न झालेला आहे. निश्चितच गाववाल्यांचा एकोपा आणि गाववाल्यांमध्ये असलेले पवित्र भावना जी आहे ती या ठिकाणी जागृत झालेली आहे आणि हा सप्ताह सुरुवात जी झालेली आहे, या सुरुवातीचा खऱ्या अर्थाने एक प्रतिनिधी किंवा पाहुणा होण्याचा भाग्य मला देखील लाभलेला आहे. या ठिकाणी आल्यानंतर ग्रामस्थांचा एकोपा आणि सर्व महिला मंडळाचा या ठिकाणी असलेला एकोपा बाब खूप चांगल्या पद्धतीने बघायला मिळाला. मी संपूर्ण ग्रामस्थांना त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे दरवर्षी हे कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून होत राहील. देव देवाचं काम करत असतो, आपण फक्त निमित्त मात्र असतो आणि निश्चितच ग्रामस्थांनी ते काम केलेलं आहे म्हणून त्यांचं भरभरून कौतुक करून या ठिकाणी थांबतो.
जय श्रीराम. गणपती महापूजेचा आज नियोजन केलं. सर्व ग्रामस्थांनी एक मीटिंग घेऊन सर्व मीटिंगमध्ये सर्व सक्सेस झालं आमचं. यो 1.5 दिवसाचं, 20 वर्षापूर्वी एक सप्ताह झाला होता. गावामध्ये थोडं खंत पडली. त्या नवजीवन सर्व क्रीडा क्रीडांग आहे आमच्या गावामध्ये. सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ यांनी भरपूर सपोर्ट केलेला आहे. पुढे पण या सप्ताह आज 1.5 वर्ष दिवसात आहे. पुढे आम्ही 3.5 कबीर महाराज बोलले, त्यांच्या आशीर्वादाने ना आमच्या घरात श्री बलिराम दादाजी पाटील, बालाराम दादाजी पाटील हे पहिलेपासून कीर्तनकार याच्यात सहकार्य आहेत. तर आमच्या घरामध्ये पहिल्यापासूनच भजन कीर्तनाचा हे असतो.
तर त्यांच्या आशीर्वादाने आज, वडिलांच्या आशीर्वादाने आज आम्हाला थोडा सपोर्ट मिळाला की काय ते पुढे करू आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही आज सर्व आमचे ग्रामस्थ, आमच्या घरातले त्यांच्या आशीर्वादाने आज जे सप्ताह झालेला आहे ना, याच्या पुढेही आम्ही चांगल्या प्रयत्नाने सप्ताह पूर्ण तीन बोलले आमचे कबीर महाराज का 3-3.5 दिवसा व्हायचा, पण पुढे आम्ही ते प्रयत्न करू नाही एवढाच परमेश्वर विषयी इच्छा करतो की याच्या पुढे आम्हाला आशीर्वाद चांगला द्या दे, याच्या पुढे 3.5 मध्ये दिवसाचा सप्ताह होईल न होणारच असं एवढे बोल माझ्या भाषण करतो.
यंदा आमच्या महागणपती मंदिराचा वर्धापन दिन आणि त्या निमित्ताने या सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी आम्ही केलं आहे. यावर्षी हा पहिलाच सप्ताह असल्यामुळे आम्ही या परिसरातील सर्व साधू संत, कीर्तनकार, बुवा या सर्वांचं सहकार्य घेऊन सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने आज हा सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण गावामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे आणि या आपण बघत असाल की उत्साहाचं वातावरण
हे ना.
गेल्या सकाळपासूनच आहे आणि इथे जे सगळे ग्रामस्थ जमलेले आहेत त्या प्रत्येकाची भावना आहे की हा जो सप्ताह आहे किंवा हा जो उत्सव आहे हा प्रतिवर्षी अशाच पद्धतीने आम्ही चालू ठेवू अशी सर्व ग्रामस्थांची भावना आहे. आणि आमचे कबीर महाराज की ज्यांनी ह्यासाठी खूप सहकार्य केले आणि त्याचबरोबर गावातली जी तरुण मुलं आहेत विशेषतः त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या नियोजनाने हे सगळं सध्या चालू आहे आणि उद्यापर्यंत हा सोहळा असाच चालू राहील. पहिलं वर्ष असल्यामुळे कदाचित आमच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या असतील, पण पुढच्या वेळेला त्या त्रुटी दूर करून आम्ही अधिक प्रभावीपणे हा सप्ताह साजरा करण्याचा प्रयत्न करू आणि यासाठी ह्या सर्व थोरा मोठ्यांचे आम्हाला आशीर्वाद असतील अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. पुन्हा रामकृष्ण हरी. आणि या सप्ताहाच्या निमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देतो, सुयश चिंतितो आणि सर्वांना ह्या भगवंताचा आशीर्वाद लाभो अशी मी विनंती करतो.
या श्री क्षेत्र वलपाडा गावामध्ये आपल्या महागणपती मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आज पहिलाच वर्ष हा सोहळा संपन्न होत आहे. खरं म्हणजे या सोहळ्याचं मार्गदर्शक या नात्याने आज श्रीयुत साईनाथ पाटील, साईनाथ बुवांनी मला फोन करून ह्या सप्ताहाचं नियोजनाचा विचार सांगितला आणि सांगितलं की महाराज, आपल्या गावामध्ये 1.5 दिवसाचा उत्सव होतोय, त्या उत्सवाचं मार्गदर्शन फार महत्वाचं आहे. आणि मी त्याला सांगितलं काही हरकत नाही, आपला 20 वर्षापूर्वी आपला हा गणपती बाप्पाचं मंदिर झाला आणि त्या मंदिराचा वर्धापन दिन तुम्ही संपन्न करता, याच्या पाठीमागे आमचं संपूर्ण वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे राहील. आणि आता सकाळी एक प्रवचनाच्या रूपाने आपण त्या सप्ताहाची सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर मार्गदर्शन सुद्धा एक महत्वाचं त्यांना मी दिलेलं आहे. कारण हा 1.5 दिवसाचा उत्सव पुढच्या वर्षी कसा 3.5 दिवसाचा उत्सव होईल या विचाराचे आपण सर्व मंडळी पाईक आहोत. आणि नक्कीच संत महात्म्यांच्या आशीर्वादाने, कारण एक गाव असा हा वलपाडा एक छोटासा गाव आहे, पण धनवंत असा गाव आहे, श्रीमंत असा गाव आहे आणि प्रत्येक माणूस या सप्ताह करता एक आर्थिक रूपाने सर्वांना मदत केल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून हा 1.5 दिवसाचा उत्सव पुढच्या वर्षी नक्कीच 3.5 दिवसाचा उत्सव सर्वांच्या याच्याने सहकार्याने होणार आहे. आणि एक खरं म्हणजे हा उत्सव साजरा करण्याचं एकच कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये राम गेला पाहिजे, प्रत्येकाच्या घरामध्ये ज्ञानेश्वरी गेली पाहिजे. आपला धर्मग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी आहे, ही प्रत्येकाच्या घरात गेली पाहिजे, राम प्रत्येकाच्या घरात गेलं पाहिजे. कारण जोपर्यंत राम आपल्या जीवनामध्ये येत नाहीये तोपर्यंत आपल्या जन्ममरणाचं काम होत नाहीये. याच्याकरता हे उत्सव आपण संपन्न करत आहोत. कारण प्रत्येक गावामध्ये देवाचं कार्य होणं फार महत्वाचं आहे, कारण तो प्रभू आपल्याकरता आलेला आहे. जर त्याचं कार्य झालं तर प्रभू नक्कीच आपला मागे पुढे सांभाळ केल्याशिवाय राहत नाहीये. म्हणून सर्व गावकऱ्यांच्या वतीने सर्व गावकरी, सर्व महिला मंडळ सकाळपासून हजर आहे. आता दिंडी सोहळा उत्तम असा हा दिंडी सोहळा झाला आणि आता लगेचच आपल्याला कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. हरिभक्तपरायण मल्लिकाताई पाटील नवघर भिवंडी यांचं कीर्तन होणार आहे आणि सर्व मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. म्हणून हा कार्यक्रम पुढे चालू राहावा याच्याकरता आमचा सर्व वारकरी संप्रदायाचा त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद आहे. हे सांगून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
आणि ते पाहिजे जातीचे येड्या गबाल्याचे काम नव्हे या उक्तीप्रमाणे आज कैलासनगर वळपाडा गावातील सर्व ग्रामस्थांनी श्री महागणपती मंदिर प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने 1.5 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह ठेवला आहे. माझ्या वडिलांची खूप इच्छा होती, हरिभक्त पारायण बलिरामबुवा महाराज यांची खूप इच्छा होती की आपल्या गावात सप्ताह सुरू व्हावा, परंतु आज ते नाही आहेत. पण त्यांच्या पश्चात देखील आज त्यांच्या कृपा आशीर्वादाने आमच्या सर्व ग्रामस्थांनी या सप्त्याची आज सुरुवात केली आहे आणि हा सप्ताह अखंड हरिनाम सप्ताह हा कायम सुरू राहील अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकांच्या बद्दल मी असं बोलतो की गावामध्ये आमच्या 20 वर्षानंतर पहिली वेळ सप्ताह झाल्याबद्दल सर्व वारकरी मंडळींनी आम्हाला सर्व साथ दिल्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो आणि गावकरी मंडळाने सर्वांचा आभार मानतो.
आम्हाला भरपूर सपोर्ट केलेला आहे. तसंच गावातले वरिष्ठ नागरिक तसेच ज्येष्ठ महिला वगैरे यांनी सर्वांनी भरपूर सपोर्ट केलेला आहे. तसंच आमची तरुण मंडळी असाच आमच्या कानावर टाकला का आपल्या गावामध्ये सप्ताह झाला पाहिजे होता. त्यांचा शब्द होता, पण त्यांची साथ सुद्धा होती आणि त्याचमुळे आज सप्ताह झालेला आहे. पहिला वर्ष झालेलं आहे. बघूया, देवाच्या ईश्वर चरणी प्रार्थना करतो की असाच हा सप्ताह चालू राहावा व सर्वांना विनंती की सर्वांनी असाच आम्हाला सहकार्य करावा.
बहुत जन हो गया.
आमच्या पंचक्रोशीमध्ये सर्व गावामध्ये सप्ते चालू झाले. आमच्या गावामध्ये सप्ताह नव्हता. आम्ही 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये एक विचार दिला आपले तरुण पिढीला आणि ग्रामस्थ मंडळीला, महिला मंडळ, बचत गट यांना, आपल्या गावामध्ये 1.5 दिवसाचा सप्ताह व्हावा. ही संपूर्ण मंडळी जमून आणि मंडळी जमल्यानंतर आमच्या 2 मिटिंग झाल्या. त्या मिटिंगमध्ये आम्ही सहकार्य सर्वांनी असं तोंडातून आलं की बाबा आपल्या गावात 1.5 दिवसाचा सप्ताह करूया. त्या निमित्ताने तरुण पिढीने जरा जोरमार ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ यांनी उत्साह म्हणजे पहिला दिवस आणि आमचा एकदम व्यवस्थित झालेला आहे. पुढचा तेही चांगल्या पद्धतीने होईल. याच्या पुढे आणखीन आमच्या मनात आलं तर आम्ही 1.5 दिवसाचा 2.5 दिवसाचा करण्याचा प्रयत्न करू. पण आम्हाला प्रोत्साहन वारकरी मंडळी जी आहे त्यांनी पूर्ण सहकार्य केलेलं आहे. जसे हरिपाठ असेल, प्रवचनकार, कीर्तनकार सर्वांनी आम्हाला सहकार्याने सांगितलं चालू करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. जय श्रीराम.
आज आपल्या इथे श्री महागणपती मंदिर प्राण प्रतिष्ठा वर्धापन दिन हरिनाम सोहळा कैलासनगर वळपाडा येथे आपल्या सर्व गावकऱ्यांनी मिळून हा सप्ताह नियोजन केलं आणि तो थोड्या थोड्या अवधीमध्ये केला. जर अजून थोडा अवधी मिळाला असता तर अजून छान केला असता, पण याच्या पुढे अजून छान करतील. आणि हे केलं या सगळ्या गावकऱ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि सगळ्या गावकऱ्यांनी खूप मोठा प्रतिसाद दिला पालखी सोहळ्याला, कीर्तनाला, सगळ्याला आणि जेवण वगैरे सगळं. त्याच्यासाठी सगळं गावकऱ्यांचे आभार आणि धन्यवाद. चांगली गोष्ट आहे, असेच कार्य होत राहो आपल्या वळपाडा गावामध्ये, ही गणपती चरणी प्रार्थना.
श्री महागणपती मंदिर प्राण प्रतिष्ठा वर्धापन दिन हरिनाम सोहळा कैलासनगर वळपाडा. खूप पहिलाच वर्ष हा आमचा, असंच पुढे दरवर्षी आम्ही करू असा प्रयत्न करू. सर्वांचं सहकार्य लाभला, खूप आनंदाची आमच्या सर्वांची गोष्ट आहे. सर्वांनी सहकार्य केले आणि शैलू मातेच्या मी प्रार्थना करतो की दरवर्षी तुम्ही असंच करून घ्या. सर्वांना सुख समृद्धी लाभो, ऐश्वर्य लाभो, ही देवीचरणी प्रार्थना करतो.
गणपती मंदिर प्राणपती प्रतिष्ठा सोहळा कैलासनगर वळपाडा हा हरिनाम सप्ताह सोहळा वैशाख शुक्ल 5 आणि 6 या तिथीस आयोजित केला आहे. सर्व ग्रामस्थांच्या, महिला मंडळाच्या, सर्व येथे जमलेले वारकरी संप्रदाय, साधू संत यांच्या मदतीने हा सोहळा अतिशय उत्तम रीतीने आज पहिला दिवस आहे. उद्याचा पण दिवस असाच उत्तम असेल आणि यापुढे पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही उत्तम सोहळा साजरा करू अशी आमची इच्छा आहे.